नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. स्वतःच्या मावशीवर प्राणघातक हल्ला करून दागिने लुटणाऱ्या एका अट्टल गुन्हेगाराला अखेर गुजरातमधून अटक करण्यात आली. ही घटना मुंबईतील विक्रोळी परिसरात घडली. ही गंभीर घटना 7 जुलै रोजी घडली. विक्रोळी पार्कसाईट परिसरात राहणाऱ्या नूरजहां मुन्नाफ खान ही आपल्या मावशीच्या घरी आरोपी तरबेज उर्फ पप्पू बिस्मिला खान पठाण तोंडावर मास्क आणि हातात ग्लोव्ज घालून गुपचूप शिरला. घरात त्या एकट्याच होत्या. त्याने त्यांच्या अंगावरील दागिने हिसकावले. त्या क्षणी नूरजहां यांनी त्याला ओळखलं. तुला जे हवं ते घे, पण मला मारू नको, अशी विनवणी त्यांनी केली. मात्र तरबेजने त्यांच्या विनवण्याकडे दुर्लक्ष करत धारदार शस्त्रानं वार करून त्यांना रक्ताच्या थारोळ्यात टाकलं आणि तो पळून गेला.
सर, काय घटना घडलेली आहे आपल्या मातोश्रीसोबत? काय घटना घडलेली आहे? त्यांना दुखापत झालेली आहे, काय बोलत?
सो ऐसे था कि मैं तो उस वक्त था नहीं घर पे, लेकिन वो घर पे वैसे कोई भी नहीं था। वो अकेले बैठे हुए थे सोफे पे और वो अपना ही नॉर्मली मोबाइल यूज कर रहे थे और उन्होंने उस दिन अपना रोजा रखा हुआ था। She was fasting, but वो अचानक से कब घर के अंदर खड़ा हो गया सामने आकर, और इतना था कि जैसे वो घर में एंटर हुआ है, उसकी आंख देखकर ही मॉम ने पहचान लिया क्योंकि मास्क लगाया हुआ था। और मम्मा ने उसका नाम ले लिया, उसको बोल दिया करके भाई मेरा रोजा है, ठीक है, मेरा ब्लड प्रेशर लो हो जाएगा, तुझे जो भी चाहिए वो साथ में तू लेकर चले जा। बट उसने नहीं सुना। मॉम ने फिर दरवाजा खोलने की कोशिश की अपने बचाव के लिए, बट उसने नहीं सोचा कुछ भी। उसने पता नहीं वो खींच के वो लेकर गया, जब जाके उनके सर पे लगा है या पता नहीं उसने सर पे मारा है, वो अभी तक पता नहीं है हमें क्लियरली।
उनके सर पे कुछ रॉड मारा है और रिंग से रिंग उनकी।
बट नहीं।
नहीं, रॉड वगैरह नहीं मारा हुआ है कुछ भी उसके ऊपर, क्योंकि दबा हुआ है पीछे जो है ना, वो दबा हुआ नरम है पूरा पीछे बैक साइड में। वो खींच के लेके गया अंदर और अंदर भी ब्लड बहुत था बेडरूम के अंदर भी। और वो मार के उसने गला, पहले तो गला बहुत इसमें दबा दिया, इतना दबाया कि पूरा आंख में खून चढ़ गया पूरा उसके आंख में खून, जैसा फांसी वगैरह देते तो कैसा चेहरा हो जाता, पूरा चेहरा पे लाल एकदम हो जाता ना, उस तरह से लाल हो गया पूरा चेहरा। तो पहचान चेहरा भी सूज गया था। उसके बाद में चेहरे पे उसने बहुत मारा है, इतना चेहरे पे मारा है, उनको होश ही नहीं था, बेहोश हो गया वो। गला दबाया था, बेहोश हो गया वो। होने के बाद में ऐसा गला इतना दबाया उसने कि आदमी मर जाए वो। तो वो हिसाब से वो उसका काम वही था कि उसको मार ही देना था उसको, क्योंकि पहचान लिया ना उसको, घर वालों ने पहचान लिया, नाम बोल दिया तो समझ में आ गया उसको कि भाई मेरे को पहचान लिया। वो हिसाब से उसने फिर मारा।
काय काय वस्तू काय काय चोरीला गेले, काय गेले?
हाँ, उसमें मैंने जब पहले बताया था तो मेरे को 4 बैंगल लगा था हाथ का सोने का, तो एक एक हाथ में दो दो समझा मैं पहले, और गले का चेन था। मगर बाद में अभी उसको आरोपी को पकड़ने के बाद में मालूम पड़ा कि 2 बैंगल है उसके पास, और 2 बैंगल मेरी लड़की के पास ही था, वो मेरे को पता नहीं था, तो वो क्लियर हो गया वो तो। और वो गले में चेन वगैरह था, वो भी मिला उसको, अभी पुलिस ने लेके आया हुआ है उनको, तो वो भी चेन भी मिल गया हुआ है। और भी कुछ सामान था वो है समझो उसके पास अभी। मगर वहां पर मेरे को जब फोन अंदर से है ना 20 मिनट के बाद में होश आया, मेरी बीवी को 15-20 मिनट के बाद में होश आने के बाद में क्या हुआ कि उन्होंने फोन किया मेरे को और मैं दुकान पर था। मैं दुकान में 11 11:15 बजे दुकान पे चले जाता हूँ और वो करीब 2 2:15 बजे के करीब मेरे को फोन कर रहे थे। तो एक मिस कॉल था उसमें और फिर दूसरा जो कॉल किया तो मैंने फोन उठाया तो उनका आवाज ही, उनकी गला दबाया हुआ था तो उनका आवाज आ ही नहीं रहा जरा भी, यानी ऐसा रुक के जो बोलता ना एकदम गला बैठ गया था, उस तरह से बोल रहे थे वो। तो मैंने पूछा, मैंने क्या हुआ, आवाज नहीं आ रही, आवाज नहीं आ रही। तो मैंने काट दिया फोन और फिर मैंने लगाया वापस से फोन, तो फिर भी आवाज नहीं आ रही। फिर उनका फिर फोन मेरे को आया, 3-4 मरतबा ऐसा हुआ। तो मेरे को थोड़ा डाउट हुआ, क्या हो गया, फोन खराब हो गया, क्या हो गया। तो मेरे को ऐसा होता है चलो घर पे जाके देख लूँ करके, तो मैं घर पे ताबड़तोड़ भागा वहाँ पे। 2 बज के 32 35 40 मिनट इतना हुआ रहेगा उस टाइम में मैं घर में पहुंचा तो देखा तो ब्लड वगैरह पड़ा हुआ और एकदम बेहोश पड़े हुए उधर पे। मैंने उठाया, पूछा उनको, मैंने क्या हुआ करके, किसी ने मारा तो हाँ बोला, मगर उनके गले से आवाज निकल ही नहीं रही। और मैं अकेला कुछ नहीं कर पा रहा था, मैं अकेला क्या करूँ, घर में कोई भी नहीं था, वो अकेले थे और मैं अकेला दुकान में, तो कुछ नहीं कर पाया। फिर मैंने और भी लोगों को बुला के फिर उसमें 100 नंबर लगा के मैं राजावाड़ी दवाखाने में लेके गया मैं उनका। और फिर हाथ में जो टाका लगा उसमें, एक हाथ में कुछ 4 टाका लगा, इसमें 5 टाका लगा। और गला तो इतना है ना, कुछ बोली उठा के हम लोग कुछ चेयर के ऊपर उठा के नीचे लेके गए। पुलिस की गाड़ी भी बराबर ले, पुलिस की गाड़ी भी बराबर टाइम पे आ गई 10 मिनट के अंदर। और हम लोग लेके 5 बजे, 3 बजे कर कुछ 5 मिनट हुआ था, हम लोग लेके घर से निकल गए और दवाखाने पहुंचे और वहां पे ट्रीटमेंट चालू कर दिया ताबड़तोड़, बहुत अच्छे से हो गया वो।
आता त्यांची तब्येत कशी आहे?
हाँ सर, अभी तो ठीक है थोड़ा, अभी उनका चेहरे का सूजन थोड़ा कम हो गया, अभी चेहरे का सूजन थोड़ा कम है, मगर गले का आवाज अभी भी बैठा हुआ, चालू ट्रीटमेंट चालू है पूरा।
आता त्यांची तब्येत?
इधर घाटकोपर में अभी प्रफुल्ल में चल रहा है लेकर के लोखंडे में, मगर वो ठीक है, अभी देख रहे डॉक्टर भी सब, MRI भी निकाला हुआ है और सब बहुत सारे CT scan निकाला है, सब चीजें किया हुआ है अभी, वो चालू है अभी ट्रीटमेंट वगैरह सब। उनका आंखों में ब्लड पूरा जमा हुआ है, उनकी आंख के अंदर पूरा लाल है अभी भी, और पूरा गले के अंदर निशान था पूरा, जैसे दबाया हुआ था ना, इतना जोर से दबाया था कि आदमी में खलासी मर ही जावे आदमी, इस तरह से किया हुआ था, समझे ना।
या हल्ल्यानंतर आरोपी ट्रेननं गुजरातमध्ये फरार झाला होता. पार्कसाईट पोलिसांनी 4 पथकं तयार करून त्याचा शोध घेतला. 250 CCTV कॅमेऱ्याचे फुटेज चेक करून पोलिसांनी गुजरातमधून त्याला अखेर ताब्यात घेतलंय.
मॅडम, एका घरातीलच व्यक्तीने एका ज्येष्ठ महिलेवर हल्ला केला, तिला त्या घरात लूट केली आणि तो गुजरातला पळून गेला होता. पार्कसाईट पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. काय संपूर्ण प्रकरण आहे, काय सांगाल?
तर दिनांक 7 जुलै 2025 दुपारी साधारणपणे 1:30 ते 2च्या दरम्यान हा आरोपी जो होता त्याने ग्लोव्ज घातले होते आणि पुन्हा त्याने मास्क घालून फिर्यादी एकटी असताना फिर्यादी साधारणपणे टेलरिंगच्या दुकानात गेला होता आणि त्याची बायको जी होती, फिर्यादीचं नाव आहे मुनाफ रहीफ खान आणि त्याची बायको जी नूरजहा खान, ज्यावेळेस घरी एकटी होती त्यावेळेस हा आरोपी गेला आणि फिर्यादी जी विक्टीम आहे तिच्या लक्षात आलं की हा तिच्या म्हणजे मुलगा आहे, भाचा आहे, तिच्या लक्षात आलं. त्यावेळेस ती त्याला बोलली की पप्पू तू काय तुला हवे ते घेऊन जा. साधारणपणे जो आरोपी आहे त्याचा बॅकग्राऊंडच हा आहे की तो आतापर्यंत त्याने चेन स्नॅचिंग, जबरी चोरी यासारखे गुन्हे केलेले आहेत. तर तो त्यासाठी झाला हे तिच्या लक्षात आल्यामुळे ती त्याला बोलली होती की तू काय घ्यायचं ते घेऊन जा, मला मारहाण करू नको. पण तरीही जो आरोपी आहे त्याने कुठल्याही प्रकारची दयामाया तिला दाखवली नाही. त्याने तिच्या गळ्यावर, हातावर आणि डोक्यावर वार केले आणि त्याला असं वाटलं की जी महिला आहे ती आता म्हणजे मेलेली आहे असं त्याचा समज झाला आणि तो तसंच तिच्याकडचे जे सोने आहेत, साधारणपणे 1.5 लाख रुपयाचे जे सोनं आहे ते त्याने लंपास केलं आणि तो ते घेऊन पळून गेला. आणि सुरुवातीला जाताना तो बांद्रावरून त्याने गुजरातला जाणारी जी ट्रेन आहे ती पकडली आणि तिथून तिथे तो लपून राहिला होता. तर आमची जी टीम आहे त्यांना तांत्रिक तपासाच्या आधारे तसेच CCTV footage आहे आणि गोपनीय जी बातमीदार आहे तर त्यांच्या आधारे आम्हाला त्याचं लोकेशन कळालं की गुजरातमध्ये तो मेहसाणा येथे आहे. तर काल आम्ही टीम गुजरातला रवाना केली आणि त्यांना तो आरोपी मिळून आला.
मॅडम, हा आरोपी आणि जे विक्टीम आहे त्यांचं नेमकं काय रिलेशन आहे आणि किती विश्वास होता त्यांचा त्याच्यावर, तरी त्यांनी असं केलं?
आरोपी जो आहे तो तिच्या सख्ख्या मावशीचा मुलगा आहे आणि तो जो आहे तो जरी सख्ख्या मावशीचा मुलगा असला तरी ते सुरुवातीला लहानपणी तिने खूप प्रयत्न केले होते की त्याने सुधरावं, त्याच्या शिक्षणासाठी प्रयत्न केले होते. लहानपणापासून त्याला वाढवलं होतं असं समजतंय आपल्याला सुरुवातीच्या जे काही आपण चौकशी केली त्या अनुषंगाने. आणि आता 7-8 वर्षापासून त्यांचा काही संबंध नव्हता. लहानपणी तो घरी येऊन गेलेला आहे त्यांच्या अनेकदा. त्याच्यानंतर जेव्हापासून त्याने हे चोरी किंवा घरफोडी यासारखे गुन्हे करायला सुरू केले तेव्हापासून त्याचा संबंध म्हणजे नव्हता काही.
जी विक्टीम आहे तिची आता तब्येत कशी आहे आणि एकूण या चोराकडून रिकव्हरी करण्यात आलेली आहे, न्यायालयाने त्याला काय आता सुनावलेलं आहे?
विक्टीम जे आहे ती आता शांतिनिकेतन हॉस्पिटलमध्ये औषध उपचार घेते. तिची तब्येत ठीक आहे, परंतु ती अजून काही बोलण्याच्या सिच्युएशन मध्ये तितकी नाहीये, कारण तिला जो मानसिक ट्रॉमा जो झालेला आहे तो खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. तिने अपेक्षाच केली नसेल की आपल्या म्हणजे भाच्यानेच आपल्यासोबत हे कृत्य केलंय. त्यामुळे सध्या तरी ती रिकवर होतीये. आपण पॉझिटिव्ह राहू की ती लवकरात लवकर बरी होईल. आणि जे आरोपीने जे घेतलेलं जे काही सोनं आहे ते संपूर्णपणे आम्ही रिकवर केलेलं आहे. 100% आमची रिकव्हरी झाली या केसमध्ये.
आता न्यायालयीन कोठडी, पोलीस कोठडी आरोपीला काय?
आता त्याला रविवारपर्यंत जी आहे त्याला PC मिळालेले आहे आम्हाला. त्यानंतर आम्ही हजर करू, त्यानुसार मग काय होईल ते.
पार्कसाईट विभागात अत्यंत माणुसकीला काळीमा फासणारी अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. एक वृद्ध दाम्पत्य महापालिकेच्या 24 नंबर बिल्डिंग मध्ये राहत होतं अशी जणू काय चोरांना माहीतच होतं. मात्र हे जे घर आहे, हे ते घर आहे, ही महिला घरात एकटा असल्याचे चोरांना समजल्यानंतर घरात तो जो काय चोर आहे तो घरात चोर घुसून त्यांनी त्या महिलेला मारहाण करून जे सोनं आहे ते सोनं लुटलेलं आहे. मात्र ही जेव्हा ह्या संदर्भातली माहिती स्थानिक पार्कसाईट पोलीस स्टेशनला मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ गुन्हा दाखल करून हा जो आरोपी आहे हा अहमदाबादमध्ये गेल्याचं माहिती मिळाल्यावर पोलिसांनी तात्काळ पथक अहमदाबादला रवाना करून त्याला 48 तासाच्या आतमध्ये अटक केलेला आहे. Dheeraj Gulap, top news Marathi, Mumbai.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.